उत्तर प्रदेशच्या बलरामपूर जिल्ह्यातील मधपूर येथे राहणाऱ्या जमालुद्दीन उर्फ छांगूर बाबा आणि त्याची सहकारी असलेली नीतू उर्फ नसरीन यांना उत्तर प्रदेश अँटी टेररिस्ट स्क्वॉड म्हणजेच ATSने 5 जुलै 2025 रोजी अटक केली. त्यांच्यावरती अवैध धर्मांतरण आणि देशविरोधी कृत्यांचा गंभीर स्वरूपाचा आरोप आहे. ATSच्या तपासातून अनेक धक्कादायक असे खुलासे देखील समोर आलेले आहेत, ज्यात छांगूर बाबाने 1500हून अधिक किंवा त्यापेक्षाही जास्त हिंदू मुलींचं अवैधरित्या किंवा अवैध पद्धतीने धर्मांतरण केल्याचा दावा केलेला आहे. या प्रकरणाचा तपास आता मनी लॉन्ड्रिंग आणि विदेशी फंडिंगच्या दिशेने देखील वळला असून प्रवर्तन निदेशालय म्हणजेच ईडीनेही यामध्ये प्रवेश केला आहे. ATSच्या तपासातून समोर आला आहे की छांगूर बाबाने उत्तर प्रदेशातील बलरामपूर येथे येण्यापूर्वी महाराष्ट्र आणि दुबईपर्यंत एक संघटित असं नेटवर्क तयार केलं होतं. तो मुंबईतील एका दरगाहाजवळ अंगठ्या विकण्याचा व्यवसाय करत होता. तिथून त्याचा संपर्क काही अशा संस्थांशी आला ज्या हिंदू लोकांना पैशांचा आमिष देऊन किंवा दबाव टाकून धर्मांतरणासाठी प्रवृत्त करत होत्या. त्यानंतर तो महाराष्ट्रातून उत्तर प्रदेशातील मधपूरमध्ये पोहोचला आणि तेथे त्याने अनेकांचं अवैधरित्या किंवा अवैध पद्धतीनं धर्मांतरण घडवून आणलं. त्याच्या जवळचे नातेवाईक आणि समर्थक ठिकठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करून त्या माध्यमातून धर्मांतरण घडवून आणण्यास त्याला मदत करत असत. ATSच्या माहितीनुसार छांगूर बाबाने 1500 पेक्षा अधिक किंवा त्यापेक्षा जास्त हिंदू मुलींचं धर्मांतरण केलं आहे. यासाठी तो वेगवेगळ्या जातींच्या मुलींना लक्ष्य करत असे आणि प्रत्येक जातीच्या मुलींसाठी वेगवेगळे असे दर देखील त्यांनी निश्चित केलेले होते. छांगूर बाबाची सहकारी नीतू उर्फ नसरीन ही स्वतः एक हिंदू असताना देखील धर्मांतरित झालेली होती. तिने केवळ 7वीपर्यंत शिक्षण घेतलेलं होतं, तरीही ती अत्यंत चतुराईने भोळ्या भाबड्या महिलांना पैशांचं आमिष, उपचारांचं आश्वासन किंवा छांगूर बाबाच्या चमत्कारी शक्तींची थाप देऊन धर्मांतरणासाठी तयार करत होती. लखनौतील एका हॉटेलमध्ये दोघे 70 दिवस पती पत्नी म्हणून देखील राहत होते आणि तेथूनच त्यांचं रॅकेट ऑपरेट होत होतं. ATSच्या तपासातून असंही उघड झालं आहे की छांगूर बाबाच्या 40हून अधिक बँक खात्यांमधून सुमारे 100 कोटीहून अधिक रकमेचा व्यवहार देखील झालेला आहे. या खात्यांमधून विदेशी फंडिंगद्वारे पैसे येत होते. या प्रकरणात ईडीने PMLA त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला असून या अवैध संपत्तीचा आणि मनी लॉन्ड्रिंगचा तपास देखील त्या दृष्टीने सुरू आहे. छांगूर बाबा आपल्या अवैध कामांना अडथळा येऊ नये म्हणून स्थानिक काही पोलीस अधिकाऱ्यांना आणि इतर तेथील काही प्रभावशाली व्यक्तींना पैसे देत होता. यामुळे त्याला आपलं रॅकेट सांभाळणं अगदी सोपं होत होतं. बलरामपूरच्या मधपूर गावात छांगूर बाबाने 3 कोटींच्या खर्चाने ग्रामसभा जमिनीवरती अवैधरित्या आलिशान अशी कोठी देखील बांधलेली होती. या कोठीत 70हून अधिक खोल्या होत्या. त्यापैकी 40 खोल्या अवैध ठरल्या. या कोठीच्या भिंती पुलाच्या बांधकामात वापरल्या जाणाऱ्या रॉड्सपासून बनवल्या होत्या आणि त्यावर काटेरी तारांमध्ये विजेचा प्रवाह सोडला जात होता. तहसीलदार उतरवलाने मे आणि जून 2025मध्ये 3 नोटिसा देखील जारी केल्या होत्या, परंतु कोणत्याही प्रकारे प्रतिसाद न मिळाल्याने 8 जुलै 2025 पासून बुलडोझरची कारवाई देखील आता सुरू झालेली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी छांगूर बाबाच्या कृत्यांना समाजविरोधीच नव्हे तर राष्ट्रविरोधी असल्याचं म्हटलं आहे. त्यांनी या प्रकरणातील सर्व दोषींच्या संपत्ती जप्त करण्याचे आणि कठोर कायदेशीर कारवाईचे देखील आदेश दिलेले आहेत. सध्या छांगूर बाबा आणि नीतू उर्फ नसरीन यांना 10 जुलै ते 16 जुलै 2025 पर्यंत ATSच्या ताब्यात ठेवण्याचे देखील आदेश NIA कोर्टाने दिलेले आहेत. या कालावधीत त्यांचा नेटवर्क, विदेशी फंडिंग आणि अवैध संपत्तीचा तपास केला जाणार आहे. तसंच ATSने छांगूर बाबाच्या नेटवर्कमधील मेहबूब, पिंकी हरिजन, हाजिरा शंकर, पैमन रिझवी आणि सगीर यांचा देखील शोध सुरू केलेला आहे. या सहभागीदारांचा अटकेनंतर आणखी काही मोठ्या प्रमाणावरती खुलासे होण्याची दाट अशी शक्यता आहे. छांगूर बाबाने महाराष्ट्रात देखील आपलं नेटवर्क विस्तारलेलं होतं. विशेष करून मुंबई आणि पुण्यात देखील आपला विस्तार त्याने वाढवलेला होता. याबाबत देखील ATS आणि संबंधित यंत्रणांकडून अधिकचा तपास देखील सुरू आहे. दरम्यान छांगूर बाबाच्या महाराष्ट्र कनेक्शनमुळे याचा प्रभाव स्थानिक राजकारणावर देखील पडू शकतो. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सरकारच्या बुलडोझर कारवाईने कठोर प्रशासकीय धोरणाचा संदेश त्यांनी आपल्या कृतीच्या माध्यमातून दिला आहे. ATS आणि ED यांच्या संयुक्त तपासातून छांगूर बाबाच्या नेटवर्कमधील इतर काही सहभागी आणि विदेशी फंडिंगच्या स्रोतांचा देखील शोध घेतला जात आहे. त्याच्या अवैध संपत्ती जप्त करण्याची किंवा प्रक्रिया देखील सुरू आहे आणि त्याच्या कोठडीवरील बुलडोझर कारवाई पूर्ण होईपर्यंत प्रशासन सक्रिय राहणार आहे. महाराष्ट्रातील त्याच्या कथित नेटवर्कचा देखील तपासही महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण यामुळे स्थानिक राजकारणावर म्हणजेच महाराष्ट्रातील राजकारणावर परिणाम होऊ शकतो. छांगूर बाबाच्या अवैध धर्मांतरण रॅकेटने उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून काढलं आहे. त्याच्या नेटवर्कचा विस्तार, विदेशी फंडिंग आणि स्थानिक पोलिसांना दिलेली लाच यामुळे हे प्रकरण गंभीर स्वरूपाचं देखील आहे. महाराष्ट्रातील बाबाच्या कनेक्शनमुळे हा मुद्दा स्थानिक राजकारणात चर्चेला येऊ शकतो. ATS आणि EDच्या तपासातून येत्या काही दिवसात आणखी देखील काही महत्त्वपूर्ण खुलासे होण्याची दाट शक्यता आहे, ज्यामुळे या प्रकरणाला नवं वळण मिळू शकतं. कारण की यामध्ये हिंदू मुलींचं धर्मांतरण केल्याची घटना घडलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात किंवा एकूणच भाजप आणि इतर पक्षांची रणनीती पाहता, हिंदूंचं समर्थन पाहता किंवा हिंदू एक आहे असं म्हणत असताना हिंदूंच्या मुलींचं ज्या प्रकारे धर्मांतरण होत आहे त्या मुद्द्याला धरून महाराष्ट्रातील राजकारण देखील वेगळ्या दिशेने येत्या काळात गेलेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. तुर्तास या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.